नमस्कार, मी अश्विनी. आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा यांचे विसर्जन मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण करणार आहोत. या दिवशी आपण बाप्पाला विसर्जित करत असतो. पाहता पाहता अगदी दहा दिवस कधी निघून गेले हे कळलेच नाही. प्रत्येकानं आपापल्या परीनं गणपती बाप्पाची सेवा केली. त्यामध्ये ज्येष्ठ गौरी गौरी पूजन करून अतिशय कृतार्थ झालो आपण. मंगळवारी म्हणजेच सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. फक्त ह्या अनंत चतुर्दशीला बाप्पांना विसर्जित करण्याआधी बाप्पाला हा एक नैवेद्य तुम्ही नक्की दाखवा. तुमची सर्व काही मनोकामना, तुमच्या ज्या काही इच्छा असतील, जे काही अडखळलेली कामे असतील ते सर्व गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर कोणता नैवेद्य दाखवावा, कशा पद्धतीने दाखवावा त्याबद्दल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. तर आजचा सांगत असलेला नैवेद्य अनेकांना माहिती देखील असेल, काही लोकांना माहिती नसेल. तर आपल्या हातून या दहा दिवसात जरी हा नैवेद्य दाखवायचा विसरला असला तरी काही काळजी नाही. आपण या दिवशी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशी, अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. तो नैवेद्य आहे तो म्हणजे पंचखाद्याचा नैवेद्य. जुन्या परंपरेनुसार बनवला जाणारा हा एक सुंदर खाद्यपदार्थ आहे आणि ह्या पंचखाद्याची चव सुद्धा अतिशय सुंदर लागते. पंचखाद्य म्हणजे पाच प्रकारचे खाद्य एकत्रित करून बनवला जाणारा पदार्थ. आणि विशेष म्हणजे या पंचखाद्यात वापरणारे हे पाच पदार्थ म्हणजे त्यांची नावं ही ख पासून सुरू होणारे आहेत. तर तुम्ही म्हणताल की या पंचखाद्यामध्ये असे कोणते पदार्थ आहेत की जे ख पासून सुरू होतात? तर पंचखाद्यामध्ये खारी, खोबरे, खसखस, खडीसाखर आणि खवा असे पाच पदार्थ असतात. आणि ह्या पाच पदार्थापासून बनवला जाणारा पदार्थ किंवा या पाच पदार्थांचं मिश्रण म्हणजे panchkhadya. आणि काही ठिकाणी यामध्ये किसमिस देखील वापरलं जातं. किसमिस जरी वापरली तरी सुद्धा चालते, पण हे पाचही पदार्थ समप्रमाणात घ्यावेत. म्हणजेच काय तर प्रत्येक पदार्थाचं माप हे सारखं असावं. जर तुम्ही एक वाटी खोबरं घेतलं तर बाकीचे पदार्थ सुद्धा एक एक वाटीच घ्यायचे आहेत. आणि तुम्ही या पाच पदार्थांचं मिश्रण करू शकता किंवा मग या पाच पदार्थाचं मिळून तुम्ही एखादा गोड पदार्थ सुद्धा बनवू शकता. आणि याचा नैवेद्य, या पंचखाद्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना नक्की दाखवावा. या दहा दिवसात आपण आणखी एक नैवेद्य दाखवू शकतो आणि तो अवश्य दाखवलाच पाहिजे, तो म्हणजे गूळ आणि खोबरं. तसं बघायला गेलं तर गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे गणपती स्थापनेच्या दिवशी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही या दहा दिवसात या पदार्थाचा नैवेद्य दाखवला असेल तर चांगलंच, आणि जर विसरला असाल किंवा माहिती नसेल तर तुम्ही या अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणेश विसर्जनाच्या दिवशी तुम्ही या पदार्थाचा, या पंचखाद्याचा नैवेद्य नक्की दाखवावा. यामुळे बाप्पा आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील, आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढतील. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही मनोकामना असतील त्या त्या सर्व बाप्पाच्या कृपेने पूर्ण होतील. तर यावर्षी गणपती बाप्पा आले आणि चालले देखील. तर मग बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि जाता जाता कमेंटमध्ये मलाही सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.